हो हो की दिनांक वीस तारखेला रात्री आठच्या दरम्यान एक महिला होती ती तिच्या मावशीकडे गेली होती मावशीकडे रात्री उशीर झाल्यानंतर त्या मावशीच्या ओळखीचे दोन लोक होते ती मावशी बोलली की तू या लोकांसोबत जा की तुला घरी सोडून देखील पण त्या लोकांनी घरी न नेता जो खेडी रस्ता आहे त्या रस्त्यावर तिला मागच्या साईडला घेऊन गेले जंगलात भागात आणि ते दोन भाऊ आणि अजून त्यांचा एक तिसरा भाऊ तिथे बोलवला आणि तिच्यावर अधिप्रसंग केला आणि तिला तिथे मारलं वगैरे तारखेला ती बाजारपेठ पोलीस स्टेशन आली तिने घटनेची सर्व माहिती दिली आणि तो गुन्हा दाखल करण्यात आलेला असून आता दोन आरोपींना अटक केलेली आहे एक आरोपी बॅकसाइड म्हणते ना तो खेडी रस्ता आहे ग्रामीणचा त्या रस्त्याने सरळ आपण पुढे गेलो एखाद किलोमीटर एक ते दोन किलोमीटर त्या भागात ती घटना घडलेली आहे जिथं एकदम वस्ती नाही आहे काहीच नाहीये आणि त्या भागात पूर्ण जंगल अशा भागात घडलेली आहे यामध्ये या एकूण आरोपी किती अटक करण्यात आलेले आहे आणि त्यांचं वय काय असेल यामध्ये एकूण तीन आरोपी आहेत आणि दोन मेजर आहेत आणि एक मायनर आहे दोन आरोपी अटक करण्यात आलेले एक घटना झाल्यापासून सर हद्द बाजारपेठची का तालुक्याची बा, बाजारपूर बाजारपेठ पोलीस स्टेशनची हद्दी आहे तिथे त्यामुळे बाजारपेठ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे महिलाची वय किती सर महिलाचं वय पस्तीस आहे तिला चार मुलं आहेत